नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण तलाठी भरती संदर्भातलं जालना जिल्हाधिकारी कार्यालय यांचं 16 जानेवारी 2025 रोजीचं जे आलेलं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ज्या उमेदवारांनी जिल्हा जालना यांचं तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आहेत, तर त्यांच्यासाठी नियुक्ती आदेश जे आहेत तर ते आलेले आहेत. 16 जानेवारी 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांचं आलेलं हे अपडेट आहे. तर तलाठी भरती 2023 अंतर्गत तलाठी भरती 2023 जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या सांख्यिकी सूत्रानुसार उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने मिळालेल्या गुणांचे सामान्यीकरण म्हणजे जे नॉर्मलायझेशन करून सदर गुणांच्या आधारे पात्र असणाऱ्या उमेदवाराची शिफारस केलेल्या उमेदवाराची प्राप्त झालेली यादीनुसार मागणी पत्रानुसार कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून निवड यादी व प्रतीक्षा यादी दिनांक 14/3/2024 रोजी mahabhumi.government.in या संकेतस्थळावर तसेच कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. तर त्याच्यानुसार जे आहेत तर ते नियुक्ती झालेल्या उमेदवाराची यादी जी आहे तर ते प्रसिद्ध झालेले 16 जानेवारी 2025 रोजी. तर तो उमेदवारांचं नाव आहे, निवडीचा प्रवर्ग आणि पदस्थापनेचं जे ठिकाण आहे, तर त्याच्यानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. जालना तलाठी भरती संदर्भात आलेले हे नियुक्ती आदेश संदर्भातलं हे PDF आहे. 16 जानेवारी 2025 रोजी जालना जिल्ह्याचे हे नियुक्ती आदेश जे आहेत तर ते आलेले आहेत. उमेदवारांसाठीच्या सूचना ज्या आहेत त्या पण देण्यात आलेल्या आहेत. हे संपूर्ण PDF जे आहे तर ते पात्र उमेदवारांना व्यवस्थित वाचायचं आहे आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. आणि तुमचे काही सजेशन असतील, काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये पण विचारू शकता. धन्यवाद.